Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, विशेष करून माझ्या बहिणींना आणि मैत्रिणींना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता नागपंचमी म्हटले की पाऊस चालू झाला बघा सकाळ सकाळ. नागपंचमी म्हटले की पाऊस असणारच, त्याप्रमाणे पाऊस चालू झाला आहे आणि वातावरण छान झालेलं आहे. तसंही पाऊस हा खूप दिवसापासून चालूच आहे, पण <clears throat> Nagpanchami म्हटले की भुरूभुरू पाऊस हा चालूच असतो. तर आज आहे नागपंचमी म्हटले की डोळ्यासमोर येतं मुली माहेरी येणं, हातावर मेहंदी काढणं आणि झोका, हे सगळं आपल्या डोळ्यासमोर येतं. पहिला खूप असायचं की झोका बांधणं आणि मुली माहेरी जाणं आणि मेहंदी, बांगड्या नवीन आता हे सर्रास कसं झालेलं आहे, कधी आपण बांगड्या विकत घेऊ शकतो, घालू शकतो, मेहंदी कधी हातावर मांडू शकतो, त्याच्यामुळे त्याचं काही महत्त्व एवढं राहिलेलं नाही. पंचमीचं कसं व्हायचं, मुली माहेरी त्यानिमित्ताने मुली माहेरी येऊ शकत होत्या. आणि आता काय होतं, मुलींना जॉब आहेत, त्याच्यामुळे मुली माहेरी काही येऊ शकत नाहीत आणि राहू काही शकत नाहीत. माझ्या दोन्ही मुलींना म्हटलं माहेरी या, तर ते काही येत नाहीत. ते म्हणते मम्मी आता जमाना कुठला आहे आणि तू काय म्हणते, आता काय पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे नागपंचमीचं बांगड्या भरणं, सुट्टी घेणं काही जमत नाही मुलींना. असो, आता सकाळी माझी देवपूजा ती झालेली आहे आणि मी आता स्वयंपाकाला लागणार आहे. सगळी कामं पटापटा आवरती आता, का आता जायचं आहे मला माझ्या लेकीकडे. आणि कालच मी पुरण करून ठेवले होतं, फ्रीजमध्ये ठेवले, आता ते बाहेर काढून मी स्वयंपाक करते. आज ज्योतीचा, आज शुक्रवार आहे आणि मी ज्योतीचं कागद पण लावले आहे, ज्योतीची पूजा केलेली आहे. <clears throat> तर आणि नागोबाची पण पूजा केली आहे. तर दूध, लाह्या आणि पुरणाची पोळी करणार आहे. आमच्याकडे पुरणाचे कसे दिंडे म्हणतात, पण ते उकडलेले कसं सगळ्यांनाच पोटाला सहन होतील असं नाही ना, त्याच्यामुळे मी आज करणार आहे पुरणपोळी. मैत्रिणींनो, अजूनही खेडेगावी बघा नागपंचमी या सणाला मुली घरी येतात आणि छान सण साजरा केला जातो.
पण आजकाल कसं झालं आहे, सगळ्यांचंच जीवन अगदी बिझी झालेलं आहे आणि नोकऱ्या काम केल्याशिवाय तर गत्यंतर नाही आणि सगळ्यांना सुट्टी असते असे नाही. पंचमीच्या दिवशी आजकाल सुट्टी नसतेच. मराठी शाळांना सुट्टी असते, इंग्लिश मिडियमला सुट्टी नसतेच पंचमीच्या नागपंचमीला. त्याच्यामुळे काही काही कारणामुळे मुली माहेरी पण जाऊ शकत नाही, त्या सगळ्या अडकल्या गेलेल्या असतात जॉबमुळे. हौस असूनसुद्धा त्या काही जाऊ शकत नाहीत. पण बघा ना, खेडेगावी अजूनसुद्धा खूप सण मोठ्याने साजरे केले जातात. माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. पुरणाचा स्वयंपाक आज कटाची आमटी, बटाट्याची भाजी, पुरणाची पोळी केली आहे आणि <coughs> कुरडया कमी होत्या, कुरडया तळण्यात देवापुरतेच फक्त नैवेद्यापुरतेच तळलेले आहेत. आणि आता मी देवाला नैवेद्य दाखवते आणि नाश्ता करते पहिला. हे गेले आंघोळीला, त्याच्यामुळे मला नाश्ता करावा लागणार आहे आता. आता नाश्त्यासाठी करत आहे मी सुसला करते, म्हणजे पटदिशी होऊन जाईल. चुरमुऱ्याचा सुसला. फॅन बंद करून येते, फॅनचा आवाज फार. सुसल्यासाठी मी काय करते, चुरमुरे भिजवून ठेवते आणि मला नैवेद्याची तयारी करते. गजानन महाराजांना आणि देव ज्योतीचाच मी फोटोची स्थापना केलेली आहे, तर ज्योतीचा नैवेद्य आणि आपला दूध लाह्याचा नैवेद्य आपला ह्याला नागोबाला. का बघा मित्र मैत्रिणींनो, नाश्ता केलाय, आता सुसला केलाय. या सगळेजण नाश्ता करायला आता त्यांची जायची वेळ झालेली आहे. आज काय डबा देणार नाही, ते डबा नको म्हटले, आज दुपारी येतील ते जेवायला. तर पुरणपोळीचं कुठं डबा देत बसते, आता त्यांचं डिश देते त्यांना. आता मी करते देवाचं नैवेद्य वाढते देवाचं आणि ह्यांना देते नाश्ता. आता आवडला का तुमचं बघा. हे बघा इथं ठेवते बाहेर. नाश्ता पुन्हा गार होऊन जाईल. आता मी करते आता देवाला नैवेद्य, नैवेद्याचं पान, नैवेद्य म्हणजे नैवेद्याचं ताट तयार करते आणि नैवेद्य दाखवते. हे फुलवात लावायची आहे. आता माझं देवाला नैवेद्य दाखवून झालेलं आहे आणि सगळं आवरलेलं आहे. सॉक्स खाली पड, सगळंच आवरलेलं आहे. हे बघा देवाला नैवेद्य दाखवला आहे. बरोबर 9:30पर्यंत सगळं आवरलं मी. हे बघा इथं महाराजांना, गजानन महाराजांना पण नैवेद्य दाखवले आणि हे नाश्ता करून तयार झालेले आहेत कामाला जाण्यासाठी. मी पण माझा टिफिन घेतला आहे आणि फक्त आता नैवेद्यावर मी ना झाकून ठेवते. हे आत नेऊ का हो? इथं कशाला ठेवू? नैवेद्य म्हणलं, नैवेद्य दाखवलेलं आहे ना, झाकून ठेवते, त्याच्यावर झाकण ठेवते. आणि मी आता मी निघते माझ्या लेकीकडे. अशा प्रकारे मी सगळं झाकाझाकी करून आता निघाली आहे, निघते आता मी. आणि मी आज साडी नेसली ना, माझी लेक म्हणेल अगं मम्मी काय अवतार केलाय आज लगेच, मम्मी तुझा अवतार कसा आहे आज, कसं काय साडी नेसली, आता विचारेल बघा ती मला. चला तर असो, भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.